स्वातंत्र्य स्वायत्ततेशिवाय नवीन संशोधन होऊ शकत नाही. आपल्याकडे अजूनही स्वायत्तता द्यायची मानसिकता दिसून येत नाही. स्वायत्तता द्यायची म्हटल्यावर ज्याच्याकडे नियंत्रण आहे त्याला आपल्या घरचेच काही चालले आहे असे वाटते. आता ही मानसिकता बदलावीच लागेल. जास्तीत जास्त संस्थांना स्वायत्तता देण्यावर राज्य शासनाचा भर राहणार असल्याची ठाम भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. तसेच स्वायत्तता स्वैराचारात जाणार नाही याकडे लक्ष देणे महत्त्वाचे असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. सीओईपी तंत्रज्ञान विद्यापीठात ग्रंथालय व संगणक अभियांत्रिकीच्या नूतन इमारतीचे उद्घाटन व अभियांत्रिकी दिनानिमित्त आयोजित सीओईपी अभिमान पुरस्कार सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, विद्यापीठाचे कुलगुरू सुनील भरुड, कुलसचिव डॉक्टर दयाराम सोनवणे, माजी संचालक शैलेश सहस्त्रबुद्धे, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष भरत गीते, सचिव सुजित परदेशी आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, स्वायत्तता मिळाल्यामुळे सीओईपी सारख्या संस्था जागतिक स्तरावर भागीदारी करू शकतील, तंत्रज्ञान देवाणघेवाण व सहयोगी संशोधन करू शकतील. यामुळे महाराष्ट्राची 3 ट्रिलियन आणि भारताची 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करताना सक्षम मानव संसाधनाचा सेतू उभा राहील. सीओईपी तंत्रज्ञान विद्यापीठाच्या विस्तारासाठी चिखली येथे 28 एकर जागा दिली आहे. अशा संस्थांना अधिक सक्षम करण्यासाठी शासन स्तरावरून मदत केली जाईल. तसेच संशोधन उभारण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल. सीओईपीकडे 172 वर्षांचा इतिहास असून 2028मध्ये संस्थेला 175 वर्ष पूर्ण होणार आहेत. हा भारताच्या शैक्षणिक इतिहासातील विलक्षण प्रवास आहे. फडणवीस यांच्या हस्ते यावेळी जीवनगौरव पुरस्कार शास्त्रज्ञ वसंथा रामास्वामी यांना देण्यात आला. सीओईपी अभिमान पुरस्कार विलास जावडेकर डेव्हलपर्सचे संस्थापक व अध्यक्ष विलास जावडेकर, ASMEचे माजी अध्यक्ष डॉक्टर महांतश हिरेमठ, स्टडकॉम कन्सल्टन्सीचे व्यवस्थापकीय संचालक जयंत इनामदार, JNPAचे अध्यक्ष उमेश वाघ, इलेक्ट्रोमेक मटेरियल हँडलिंग सिस्टीमचे व्यवस्थापकीय संचालक तुषार मेहेंदळे आणि महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशनचे व्यवस्थापकीय संचालक श्रवण हर्डीकर यांना प्रदान करण्यात आला.
इनोव्हेशन करता <clears throat> स्वायत्तता ही सगळ्यात महत्त्वाची असते आणि म्हणून गेल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही हा प्रयत्न केला की अधिकाधिक स्वायत्तता कशी देता येईल, ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन्स कशा तयार करता येतील. केंद्र सरकारनेही आता जशी युनिटरी युनिव्हर्सिटी आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज या तयार करून त्यांना फ्लेक्झिबिलिटी असली पाहिजे, म्हणजे one size fits for all अशा पद्धतीच्या विचारातनं बाहेर येऊन आपण पूर्णपणे स्वायत्तता देण्याचा प्रयत्न करतो. अजूनही आपला माइंडसेट पूर्ण बदललेला नाही. स्वायत्तता द्यायची म्हटल्यानंतर ज्याच्याकडे कंट्रोल आहे त्याला असं वाटतं की माझ्या घरचंच काहीतरी चाललेलं आहे, पण हे आता माइंडसेट हा बदलावाच लागेल, स्वायत्तता द्यावीच लागेल. जेवढी जास्त स्वायत्तता देऊ, हा स्वायत्तता स्वैराचारात गेली नाही पाहिजे एवढं लक्ष देणं हे महत्वाचं आहे. पण आपल्याला जर स्वायत्तता आपण जास्तीत जास्त दिली तर मला विश्वास आहे की सीओईपी सारखी संस्था ही जगातल्या कुठल्याही संस्थेसोबत पार्टनरशिप करू शकते, जगातलं कुठलंही तंत्रज्ञान आणू शकते, कोणाही सोबत कोलॅबरेशन करू शकते आणि त्यातनं एक चांगला ह्युमन रिसोर्सचा पूल हा जो आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करता किंवा भारताच्या 5 ट्रिलियन इकॉनॉमी करता आवश्यक आहे, तो पूल हा तयार करण्याचं काम हे निश्चितपणे सीओईपी सारखी संस्था करू शकते. आणि म्हणून मी आपल्याला हे देखील आश्वस्त करतो की येत्या काळामध्ये अशा प्रकारच्या संस्थांना जास्तीत जास्त स्वायत्तता देणे हा देखील आमचा एक अत्यंत महत्त्वाचा पॉलिसी डिसिजन आहे की जे आम्ही निश्चितपणे करणार आहोत.